दिंडोरी महाराज प्रणित स्वामी समर्थ केंद्र अवंतीनगरच्या वतीनं दुर्गा सप्तशती पाठाचं आयोजन करण्यात आलं होतं.
शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त सोलापूर शहर आणि परिसरातील विविध भागातील मंदिरांमध्ये विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून भक्तगण मोठ्या संख्येनं यात सहभागी होत आहेत. दरम्यान अवंतीनगर इथल्या दिंडोरी महाराज प्रणित स्वामी समर्थ केंद्रात शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून या अंतर्गत दररोज दुपारी चार वाजता दुर्गा सप्तशती ग्रंथाच्या पारायणाचं आयोजन करण्यात आलं आहे. यात महिला भक्तगण मोठ्या संख्येनं सहभागी झाले आहेत. राजश्री दिघे, शीलाताई उपासे यांच्यासह अन्य महिला भगिनी यासाठी विशेष परिश्रम घेत आहेत. ललिता पंचमी निमित्त कुंकुमार्चनाचंही आयोजन करण्यात आलं होतं. अत्यंत भक्तिमय आणि चैतन्यमय अशा वातावरणाची अनुभूती या निमित्तानं प्रत्येकानं घेतली.
आरोग्य राहावे तू दुष्ट होता, इच्छा पूर्ण तू रुष्ट होता, आश्रित ते जन विपत्ती त्यांना कदा श्रीरामशे बळ भेटी दाना. स्वरूपेण नारायणी नमोस्तुते. मयूर मुकुटवती महाशक्ती धरे कौमारी रूपस्थानी नारायणी नमोस्तुते. शंकर चक्रा शार्ङ्ग करित परमाणुते प्रसिद्ध वैष्णवी रूपे नारायणी नमोस्तुते. आदि उग्र महाचक्र धारे वरी वसुंधरा वराह रूपिणी शिवे नारायणी नमोस्तुते. नृसिंह रूपिणी उग्र दैत्य नाशाचे उद्यमी त्रैलोक्याधार सहित नारायणी नमोस्तुते. किरीटिनी महावज्र
या एकूणच कार्यक्रमाविषयी यावेळी अधिक माहिती देण्यात आली.
शब्द चौपटी शोधती अट्टहास करिता दैत्य तेरणी होती बिभीत होती भयभीत कित्येक शुंभाची क्रोध दाटला म्हणे देवी म्हणे आले दुष्ट आता येथे उभा राहते ते पहिले देवतासी जय हो गर्जती मुखे.
त्रिकाळ आरती चालते. सकाळी आठची आरती असते, साडेदहाची असते आणि साडेसहाची आरती असते. आणि आता नवरात्र उत्सव चालू असल्यामुळे रोज इथे बरोबर ठीक चार वाजता दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण घेतले जाते.
शुंभाने फेकली शक्ती ज्वाला दाखल ज्या देवी पाहुणे पोताची शक्ती केली पराजित.
आणि आज ललित पंचमी असल्यामुळे आम्ही कुंकुमार्चन सेवा केली.
शुंभ तेव्हा म्हणाले गंधर्व त्रैलोक्य हे ध्वनी ते पडले मागे होते देवे पहिले रणी.
यामध्ये एकशे एक्कावन्न सेवेकरी ह्या सेवेला उपस्थित होते.
शुंभाने बाण सोडावे तोडावे ते चढविनी मारावे देवीने बाण शुंभ तोडी चराचरा शूलाने मारिता शुंभ आली मूर्छा पडे भूमी.
आम्ही ललित सहस्त्रनाम एक हजार एक नावं घेऊन आप आम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवा ही रुजू केलेली आहे.
डोळा उघडिले झटपळा खळ निशुंभ होई जहा मूर्छेतुनी रणांमध्ये देवी काली आणि सिंहा क्रोधे धावा करीत असे.
त्यानंतर आम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण पण घेतलेले आहे.
दश सहस्त्र वाहिनी निशुंभ चक्र फेकित छलन केले चंड केवळ त्यावेळी.
हे पारायण आमचे परमपूज्य गुरुमाऊली यांनी आपल्या देशाच्या संरक्षणासाठी, आजकाल ज्या देशामध्ये नैसर्गिक घटना घडतायत त्या ब त्या घडू नये आणि आपल्या देशाचे सगळीकडून संरक्षण व्हावे यासाठी आमच्या परमपूज्य गुरुमाऊलींनी शंभर कोटी दुर्गा सप्तशती पाठ, स्वामी चरित्र आणि रुद्रपाठाचा संकल्प सोडलेला आहे.
दुर्गा मानित देवी क्रोधे सोडवले ती शर चक्रबाण त्यांचे ते तोडी क्षण न लागता. निशुंभ सैन्य घेऊन गदा हाती धरोनिया गोदावर चंडिकेसी वेगाने शीघ्र धावला. गदा सोडली देवीने मानी तलवार ती दैत्याने शुंभ हाताशी घेतला मारल्या तिला. चंडिका पाहुणे येसी शूलफेके दैत्यांवरी छाती पडून त्याचा तुडत राहिला उभा. दुसरा बोले दैत्य निशुंभाच्या तनुतुनी देवीशी म्हणे तैशाने राहा उभी राहा उभी.
त्र्याण्णव कोटी पाठाची संख्या पूर्ण झालेली आहे.
देवीने खडग फेकून त्यांच्या मस्तक तोडले हातले जोर जोराने दैत्य तो पडला धनी.
आता राहिलेला जो गृहपाठ आहे तो या नवरात्र उत्सवामध्ये पूर्ण करायचा आहे.
सिंह कडदड दातानी त्यांचे कंठ फोडित. काली शूर उडती तेव्हा वदते दैत्य मंडळे कौमारी किती कांसी गेले निष्पाण संगरी.
त्यामुळं प्रत्येक केंद्राने हा पाठ घेतला आहे.
ब्रह्मणी मंत्रणी नीतीचे सहा किती त्रिशुले माहेश्वरीच्या कित्येक झाले.
आमचे जवळजवळ देशात आणि देशाबाहेर नऊ हजार केंद्रही चाललेले आहेत.
वाराही विसुळे मारे मेले तेने किती घळ वैष्णवीचे परशुरामी किती दैत्यासी शोधित ऐसे दिवस मारुनी प्राणी मारे किती खळ तैसे मेले तेने नाही पार त्यातनी किती इत्यादी शेवटी श्रीकृष्ण यांनी संहार मांडिला.
प्रत्येक केंद्रामध्ये शारदीय नवरात्र उत्सवात पाठ घेतले जात आहेत. तसेच त्याबरोबर मंगळवार, शुक्रवार यावेळेस पण पाठ घेतले जात आहेत.
शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त सर्वत्र मंगलमय वातावरण असून शक्तिदेवीच्या उपासनेत भक्तगण जणू स्वतःला हरवून गेले आहेत.